पुण्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते आहे. पाण्याच्या टँकरमधून पाणी येत नसल्याने टँकरचं झाकण उघडून बघितल्यानंतर टँकरमध्ये चक्क एका महिलेचा मृतदेह आढळून आलाय. ही घटना पुण्यातील हंडेवाडी परिसरामध्ये घडली आहे. ही महिला घरातून निघून गेली होती, त्यानंतर तिचा थेट मृतदेह आढळून आलाय. याबाबत कोंढवा पोलीस ठाण्याकडून तपास सुरू करण्यात आला आहे. पुरुषोत्तम नरेंद्र ससाणे यांचा पाण्याचा टँकरचा व्यवसाय आहे. बुधवारी दिवसभर विविध भागांमध्ये पाणी पोहोचवल्यानंतर संध्याकाळी ससाणे यांनी टँकर आपल्या घराजवळ पार्क केला. त्यानंतर ते आपल्या घरी गेले. गुरुवारी सकाळी पुन्हा नेहमीप्रमाणे त्यांनी टँकर पाणी भरण्यासाठी बाहेर काढला. रामटेकडी इथं त्यात पाणी भरले व टँकर घेऊन ते फुरसंगी परिसरातील पॉवर हाऊसजवळ असलेल्या एका ठिकाणी पोहोचवण्याकरता गेले. मात्र तिथं पोहोचल्यानंतर पाण्याच्या टाकीत पाणी सोडत असताना पाणी बाहेर येत नव्हते. त्यामुळे पाण्याच्या पाईपमध्ये काही बिघाड झाला असेल असं त्यांना वाटलं. त्यामुळे त्यांनी सुरुवातीला पाण्याचा पाईप तपासला, त्यात काहीच आढळून आलं नाही. म्हणून वॉल्व तपासला, सगळं काही दुरुस्त असूनही पाणी येत नसल्याने त्यांनी पाईप काढून पाहिले असता साडीचे कापड आढळून आले. साडी टँकरमध्ये कशी आली हे पाहण्यासाठी त्यांनी टँकरचं झाकण उघडले असता त्यांना महिलेचा मृतदेह आढळून आला. तत्काळ त्यांनी कोंढवा पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. थोड्याच वेळात पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदनासाठी ससून रुग्णालयात पाठवला आहे. दरम्यान या महिलेचा मृतदेह टँकरमध्ये आढळून आल्याने हंडेवाडी परिसरात एकच खळबळ उडाली. ही महिला नेमकी घरातून का निघून गेली होती? तिनं स्वतः या टँकरमध्ये आत्महत्या केली की खून करून हा मृतदेह टँकरमध्ये टाकण्यात आला, याचा तपास सुरू असल्याचं पोलीस निरीक्षक संतोष पांढरे यांनी सांगितलंय.